सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. मेटाबॉलिक रेट किंवा चयापचयाचा दर म्हणजे नक्की काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. वजन कमी करण्यासाठी मेटाबॉलिक रेट किंवा चयापचय दर हा जास्त असणं हे अतिशय गरजेचं असतं. त्याचबद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर दोन व्यक्ती ज्यांचा आहार अगदी सारखा आहे, त्यातल्या एका व्यक्तीचं वजन हे खूप वाढलेलं असतं, चरबी त्याच्या शरीरात अधिक प्रमाणात असते, परंतु दुसऱ्या व्यक्तीचं बघितलं तर त्याचं वजन तितकंसं वाढलेलं नसतं किंवा शरीरातील चरबीचं प्रमाण देखील कमी असतं. हे असं का होतं? दोघांचं जर जेवण सारखंच आहे तर दोघांचं वजन सारख्याच प्रमाणात वाढायला हवं, परंतु असं होत नाही. याचं कारण म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा मेटाबॉलिक रेट किंवा चयापचयाचा जो दर आहे तो सारखा नसतो. प्रत्येक व्यक्तीचा मेटाबॉलिक रेट हा वेगवेगळा असतो. तर हा मेटाबॉलिक रेट म्हणजे नक्की काय? तर ज्यावेळी आपण अन्न खातो, अन्नामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, फॅट्स असतात, प्रोटीन्स असतात. कार्बोहायड्रेट्सचं जे रूपांतर आहे ते ग्लुकोजमध्ये होत असतं, फॅट्सचं रूपांतर फॅटी ऍसिड्समध्ये होत असतं आणि प्रोटीनचं जे रूपांतर आहे ते अमायनो ऍसिड्समध्ये होत असतं. ज्यावेळी आपण अन्न खातो त्यानंतर त्या अन्नावर एक केमिकल प्रोसेस होते आणि या केमिकल प्रोसेस नंतर ATPच्या स्वरूपामध्ये जी एनर्जी जनरेट होते, जी ऊर्जा निर्माण होते, ती आपण आपल्या दररोजच्या कामांसाठी वापरत असतो. ही जी प्रक्रिया आहे अन्नापासून एनर्जी तयार होण्याची, त्यालाच मेटाबॉलिझम किंवा चयापचय असं म्हणतात. आता या चयापचयासाठी किंवा या मेटाबॉलिझमसाठी काही व्यक्तींच्या शरीरात जास्त कॅलरीज खर्च केल्या जातात शरीराकडून, त्यांचा मेटाबॉलिक रेट चांगला आहे असं म्हटलं जातं. परंतु काही व्यक्तींच्या बाबतीत चयापचयासाठी किंवा मेटाबॉलिझमसाठी कमी प्रमाणात कॅलरीज शरीराकडून खर्च केल्या जातात आणि त्यामुळे उरलेल्या कॅलरीज शरीरामध्ये साठून राहतात आणि या साठून राहिलेल्या कॅलरीजमुळेच त्यांचं वजन वाढत असतं, शरीरातील फॅट्सचं प्रमाण वाढत असतं. तर आता हा मेटाबॉलिझम रेट वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? मेटाबॉलिझम रेट वाढवण्यासाठी पहिलं म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग करतो म्हणजे ज्यावेळी आपण हेवी वेटलिफ्टिंग किंवा आपल्याला झेपेल तसं मांडवेल तसं वजन उचलण्याचा व्यायाम ज्यावेळी करतो त्यावेळी आपल्या शरीरातील कॅलरीज दिवसभर बर्न होत राहतात. आपण जरी सकाळी व्यायाम केलेला असेल तरी दिवसभर कॅलरी बर्न करण्याचं शरीराचं काम हे चालूच असतं आणि दिवसभर कॅलरी बर्न होत असल्यामुळे आपण रेस्टिंग स्टेजमध्ये जरी असलो, बसलेलो असलो, आपलं दररोज ऑफिसचं काम करत असलो तरी देखील शरीराचं कॅलरीज बर्न करण्याचं काम आज चालूच असतं आणि त्यामुळे आपलं वजन जे अतिरिक्त प्रमाणात वाढत असतं ते वाढत नाही. त्यामुळे स्ट्रेंथ ट्रेनिंग हे अतिशय गरजेचं आहे जर आपल्याला आपला मेटाबॉलिझम रेट वाढवायचा असेल. दुसरं म्हणजे आपण कुठल्या प्रकारचं अन्न खातो ते देखील महत्वाचं आहे. जर आपल्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेट्सचं, फॅट्सचं प्रमाण अधिक असेल तर आपली चरबी नक्कीच वाढणार आहे, कारण कार्बोहायड्रेट्सचं एनर्जीमध्ये रूपांतर होण्यासाठी किंवा फॅट्सचं एनर्जीमध्ये रूपांतर होण्यासाठी खूप कमी कॅलरीज शरीराकडून खर्च केल्या जातात. याला शरीराचा थर्मिक इफेक्ट असं म्हटलं जातं. तर फॅट्सचा आणि कार्बोहायड्रेट्सचा हा थर्मिक इफेक्ट अतिशय कमी असतो आणि त्या मानाने प्रोटीनचा थर्मिक इफेक्ट हा खूप जास्त असतो. त्यामुळे प्रोटीन बर्न करण्यासाठी, प्रोटीनचं रूपांतर एनर्जीमध्ये करण्यासाठी शरीराला अधिक प्रमाणात कॅलरीज लागतात आणि शरीर अधिक प्रमाणात कॅलरीज वापरतं. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कॅलरीजचा संचय होत नाही. त्यामुळे आपल्या आहारामध्ये प्रोटीनचा समावेश असणं हे देखील मेटाबॉलिझमसाठी अतिशय आवश्यक आहे. आपल्या प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीनचा कुठला ना कुठला प्रकारचा सोर्स असलाच पाहिजे, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. नाश्त्याच्या वेळी तुम्ही उकडलेली कडधान्य खाऊ शकता, जेवणात तुम्ही पनीर खाऊ शकता, अंडी खाऊ शकता. अशा प्रकारे प्रत्येक मीलमध्ये प्रोटीनचा सोर्स इन्क्लूड करा, तुमचा मेटाबॉलिझम रेट नक्की वाढेल. पुरेशा प्रमाणात विश्रांती घेणं हे देखील मेटाबॉलिझम रेट वाढण्यासाठी अतिशय आवश्यक असतं. 7 ते 8 तासाची शांत झोप, अनडिस्टर्ब स्लीप तुम्हाला मिळायला हवी. त्याने देखील तुमचा मेटाबॉलिझम रेट चांगला वाढत असतो. आणि तुमच्या रुटीनमध्ये शारीरिक हालचाली भरपूर असणं हे देखील महत्वाचं आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तासाभराने तुम्ही थोडासा वॉक घेणं, काही हालचाली करणं हे महत्वाचं आहे. तुम्हाला जर कार्डिओ करायचं असेल तर कार्डिओमध्ये देखील हाय इंटेन्सिटी ट्रेनिंग जे असतं त्यामध्ये 10 मिनिटांमध्ये हार्ट रेट खूप जास्त वाढला जातो. अशा प्रकारचे हाय इंटेन्सिटी ट्रेनिंग जरी केलेत तरी देखील तुम्हाला खूप फायदा मिळणार आहे. त्यामुळे शारीरिक हालचाल भरपूर असणं किंवा जास्त असणं हे देखील महत्वाचं आहे मेटाबॉलिझम रेटसाठी. तुम्ही पाणी भरपूर पिलं पाहिजे, हायड्रेटेड राहिलं पाहिजे. हायड्रेटेड राहण्याने आपल्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचे टॉक्झिन्स निर्माण होत नाहीत किंवा निर्माण झाले असले तरी ते बाहेर टाकले जातात. त्यामुळे सतत हायड्रेटेड राहणं हे देखील मेटाबॉलिझम रेट वाढण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. जेवणाच्या वेळा पाळणं हे देखील मेटाबॉलिझम रेट वाढण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. अशा प्रकारे ज्या ज्या गोष्टी मेटाबॉलिझम रेट वाढण्यासाठी मी आता सांगितल्या त्या तुम्ही गोष्टी नक्की फॉलो करा. स्ट्रेंथ ट्रेनिंगचा तुमच्या रुटीनमध्ये समावेश करा. त्याचप्रमाणे हायड्रेटेड राहा, जेवण वेळेवर करा आणि यासोबतच शारीरिक हालचाली देखील ठेवा. प्रोटीनचा इंटेक वाढवा. हे सगळं केल्याने तुमचा मेटाबॉलिझम रेट नक्की वाढणार आहे आणि मेटाबॉलिझम रेट एकदा की वाढला, तुमचं वजन, तुमच्या शरीरातील चरबीचं प्रमाण आपोआप कमी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर एक निरोगी आयुष्य हवं असेल तर तुमचा चयापचय दर किंवा मेटाबॉलिक रेट वाढवण्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.